तर नमस्कार मंडळी, मी निखिल, Kokan gaon चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, मी आत्ता आहे आमच्या घरी आणि बघा आलो एक अंगणामध्ये बसलो आहे. आज आलो LTT special ट्रेनने गावी आलो आहे चक्क.
त्या बोरूत लाल पाहिजे होता, लाल कडक होता.
गावी खूप आनंद वाटतो, मजा वाटते.
बोरूत.
सर्व बसलोय आम्ही बाहेर आहे बघा, अंगणामध्ये. आज मकर करायचे, उद्या गणपती येणार आहेत.
हा, चांगला नाही दिसणार.
हा, सोनू गेम खेळतोय, आबा बसलेत, तात्या बघतोय बघा. आम्ही डेकोरेशन करतोय, डेकोरेशन चालू केलंय ना, दाखवतो तुम्हाला डेकोरेशन पण अजून झालं नाही, कंप्लीट झाल्यावर दाखवतो पूर्ण. बाहेर बघा पाऊस पडतोय गणपतीतून. तर मंडळी बघा भरपूर पाऊस पडतोय. आता मी चाललोय आत्तेकडे, आत्ता डेकोरेशन बघायला सर्वच चाललंय बघा. आमचं घर बघा पाठीमागे, हे बघा पाठीमागे पप्पा आहेत, सोनू आहे.
जाऊ का?
सोनू मोबाईल घेऊन कुठे चाललोय पावसातून?
मकर बघा चालू आम्ही.
भाई पाठी बघा माझं घर आहे, माझं धरण पण बघा कसं भरलंय पाठी. माझं चाललंय ते डेकोरेशन करतोय बघा. सोनू आहे माझ्यासोबत. सोनू काय गेम खेळतोय? Free fire.
Free fire नाही.
फ्री फायर नाही खेळायचा.
केळी बघ रे कसं लागा हे केली बघ कसं.
इकडे बघा आत्यांची केली, अरे भरपूर केली झाली तरी, हे बघ भरपूर केली बघा, भरपूर सारी केली. पाऊस पडतोय जरा, चला चला भिजलो.
डेकोरेशन गणपतीचा.
सतून केला आणि डेकोरेशन चालू. आणि मी आलोय बघूस, अजून चालू आहे डेकोरेशन, काय नाही.
हे पडदा आहे.
वरचा पडदा ताणलं रे वरचा, ह्या सुद्धा दररोज गेला वर्षी झाला तू असं वाटतं बघ.
मस्त पण वाटत. पडदा पडदा का वाटायला कलर वाटत नाही.
असं पाठी डेकोरेशन करणार, चालू आहे डेकोरेशनचं काम. पूर्ण झालं दाखवतो तुला. केली बघा किती आहेत केली. आणि पाऊस पडतोय, आम्ही चाललो परत आत्तेकडे. डेकोरेशन झालं नाही अजून, परत रिटर्न चाललो घरी उतरतोय. आता आमचे कसं डोंगरासारखी घर आहे बघा, थोडं वरती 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 खालती खालती असं लागतं. आणि खाली हे धरण आहे, हे इकडे पण घर आहे. असं चाललोय बघा. आत्ता थोडा वेळ झोपणार मंडळी, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो आमचं डेकोरेशन करताना थोडे व्हिडिओ. उद्या गणपती पण येणार आहे, गणपतीचे पण व्हिडिओ दाखवणार पूर्ण. तेव्हा इकडे धरण आहे या साईडला, या साईड तुम्हाला दाखवलं असेल पाचच्या व्हिडिओमध्ये पण. असं धरण आहे इकडे. पाऊस भरला आहे, गणपती पाऊस नाही पाहिजे फक्त. उद्या उद्या गणपती येणार आहेत. आज पण आलेत बहुतेक गणपती, पण पाऊस नाही पाहिजे. पाऊस नंतर आला तर चालेल, पण आत्ता नाही पाहिजे. चला झोपतो आता. म्हणजे
वाजलं किती बघा.
डेकोरेशन आमचं झालंय थोडंसं, अजून करायचं बाकी आहे. फक्त पाठचा पडदा लावलेला आहे.
काय लावलं?
हे बघा कसं झालेलं आहे.
2 वाजलं. ह्या काय झोपलं की 3 वाजलं, 4 वाजलं झाला.
पाठचा पडदा लावायचा बाकी आहे फक्त.
तर मंडळी, आमचं आता डेकोरेशन झालंय.
अरे कसं दिसतं हो व्हिडिओ?
Decoration complete.
मी आता थांब, मी जातो.
काय कोंडा आहे?
झाला तुझ्या मनासारखा लागला.
काकी आणि आत्ते लावते, लटकन लावते.
कोंडा कुठं आहे?
मस्त वाटतं ना?
बंद नको करू. भारी ध्यानात काय घेतलं? ए, पडला मागं.
ते कैची द्या, कैची द्या.
सर्व बसले, दाखवतो जरा. मंडळी, आता डेकोरेशन झालंय बघा आमच्या घराचं पण. सोनू खेळतो इकडे डेकोरेशन बघून. इकडे डेकोरेशन बनवत आहे, थोडेसे लटकन वगैरे लावतायत बघा. आणि पाठी बघा बारकू आहे, बारकू इकडे सर्व बसलेत. आजी तात्या पण बसलाय. डेकोरेशन चालू आहे पुढे. मी पण बसलोय थोडा. आता थोडं जेवणार आहे आणि उद्या गणपती येणार आमच्याकडे. तुम्हाला दाखवतो डेकोरेशन कंप्लीट, तुम्हाला दाखवतो लास्टला एकदम सिनेमॅटिक शॉट दाखवतो एकदम. चला आता आम्ही जाणार, थोड्या वेळाने जेवणार आम्ही आता.
हा, गणपती आता असंच विकतात का? असंच विकतात का?
इकडे काकी बघा.
हा.
म्हणजे आता डेकोरेशन होत आलंय, आता आम्ही जेवणार थोड्या वेळाने. बघा इकडे पाठीमागे डेकोरेशन होत आलंय. बसलो आम्ही सर्वजण इकडे. आजी बसलाय, आई बसलाय, बारको आलाय, आबा बसलाय.
दिसता मस्त भारी.
आम्ही आता बसणार मस्त, जेवणार आता थोड्या वेळात. जेवण पण दाखवतो काय काय.
हा.
आज छोलेची भाजी वाटतं ग्रेव्हीवाली. अहो इकडे विकणारा आला इकडे लटकन.
किती रुपये कितने का?
200 रुपये.
200 रुपये महाग का?
200 रुपये एक, 200 रुपये एक, 200 रुपये एक.
पुढं पुढं हा.
काय कितने का दिया?
200 का एक.
200 का एक. सस्ते में नहीं मिलेगा?
700 का नहीं.
मुझे 50 में दो चाहिए.
नहीं, 100 रुपए का दो.
बारकू काय करताय बघूया. बारकू काय करणार तू? चला आता आम्ही जेवणार आहे. जेवण तुला तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये जेवण कसं आहे.
हा, एवढा उंची पाहिजे रे.
हा, एवढा उंच पाहिजे.
चला जेवायला.
काय बरोबर आहे मापात आहे.
पण हात पसरतात.
खाली पली टाकल्या दुसरी.
मम्मा,
बरोबर आहे.
मम्मी जेवण आणते आता लल्लू.
जेवण आणते मम्मी.
हा, जेवताना दाखवतो व्हिडिओ आपली सर्व फॅमिली.
हा, टाक आणि आधी टाक इकडे.
चला आता मंडळी 9 वाजले, आम्ही जेवतोय आता. जेवायला बसणार आहे. बाहेर भरपूर पाऊस पडतोय. डेकोरेशन पण झालंय जवळपास.
हा, सोडला का? अरे तुला भरून आला.
आता आम्ही जेवायला बसतोय. वाजलेत 9. हो इकडे आज आता जेवण वाढते. आज आई आहे, मम्मी आहे, पाठी आजी बसले आहे. सोनू बिनू बघा ताट घेऊन पहिले तयार जेवायला सुरुवात पण केली तिने, सुरुवात पण केलं जेवायला. हा ग्रेव्ही डेकोरेशन झालं इकडे. आता सर्व बसतोय इकडे. वेटिंग वरती बघा किती लोक आहेत वेटिंग वरती.
बसणार आहे आता जेवायला.
आता बसतो आम्ही असं इकडे पूर्ण सर्व सर्व लोक आलेत आता गावाला गणपती निमित्त.
कोबीची भाजी मला कोबीची भाजी.
आज सर्व एकत्र आम्ही जेवणार. जेवायला सर्वजण बसलो आम्ही. इकडे बघा सर्व किती लोक आहेत आम्ही. आत्ते पण इकडे बसले आहे, काकी पण आहे.
ये इथे ये रंजू.
जेवण काय आहे? छोलेची भाजी आणि इकडे आहे कोशिंबीर, चपाती
मस्त आहे भाजी. मस्त आहे, मस्त आहे.
भात टाकायचा काय?
आणि इकडे भात वगैरे आहे, डाळ आहे.
बस.
गावचं एकदम मस्तपैकी जेवण आहे
अरे, कोथिंबीर म्हणून बाहेर लागते.
दोघांची गती.
गावचं.
कोथिंबीरचं कोणता?
अरे हा.
इकडे कसं जेवायला सुरुवात पण केल्या बघा.
हा, देते देते.
हा बायको घे.
जेवायला या, चला जेवायला.
लाकडा घे.
आत्यान बनवला ना म्हणून ती तशी आहे.
उद्या गणपती येणार मंडळी, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी तुम्हाला इथे संपवतो.
हा तेच बरोबर, चपाती मऊ आहे झाला का?
उद्या गणपती येणार आहे, उद्या गणपतीचे व्हिडिओ तुम्हाला वेगळे भेटेल.
आम्ही बनवलेले ते फरक असतो.
तर मंडळी बघा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
नाही, गणपती चपाती सगळ्याच फरक आहे.